परमपूज्यने छत्रपती शिवाजी महाराज यांचे जय हो वाल्मीकि भगवान की जय हम हमारा हक्क मांगते नहीं किसी से भीख मांगते नशिराबाद नगर पंचायत येथील कर्मचारी बेमुदत संपावर अखिल भारतीय सफाई कामगार तर्फे नगर कामगार संघटनेतर्फे समोर झाडू हातात घेऊन आयुक्तांच्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळण्याची मागणी जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना कामगार आयुक्तांच्या निर्णयानुसार किमान वेतन मिळावे यासाठी गेल्या दोन दिवसांपासून कर्मचारी यांनी बेमुदत संप पुकारला आहे कामगार आयुक्त दर सहा महिन्याला किमान वेतन दर जाहीर करतात परिमंडळ एक मध्ये नशिराबादची ही नगर परिषद आहे यात प्रत्येक कर्मचाऱ्यांना एकवीस हजार सातशे रुपये वेतन मिळायला पाहिजेत मानतच न होता तुटपून पगार मिळत आहे तसेच कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्टी जाहीर करावी किमान कर्मचाऱ्यांच्या परिवाराला पहिले इतके वेतन दिले पाहिजेत अशा विविध मागण्यांसाठी नशिराबाद नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन बेमुदत संपाचा पवित्र उगारला आहे यापुढे या आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही मतदान करणार नसल्याची भूमिकाही कर्मचाऱ्यांनी घेतली आहे संबंधित प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन सफाई कर्मचाऱ्यांच्या न्यायाचे वहिताचे निर्णय घ्यावे कर्मचारी म्हणून नगर परिषदेच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसले बेमुदत संप या ठिकाणी सुरू आहे काय मागणी काय तुमची साब नसिराबाद के कर्मचारियों का पगार किमान वेतन नुसार जो नियम है उससे उनका पगार होना चाहिए और जो उनकी मांगे वो ती पूरी होनी चाहिए बस इतनी हात जोड के नितिन चरण बेंडवाल शहर अध्यक्ष आमची सफाई कर्मचाऱ्यांची मागणी आहे की त्यांची पगार वाढी होण्यासाठी कारण की किमान वेतनाप्रमाणे कामगार का, काम आयुक्ताच्या पत्रानुसार दर सहा महिन्याला कामगार आयुक्त आपण किमान वेतन दर दर जाहीर करतो महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या कामगार आयुक्ताने यांना मध्ये एकमध्ये नगरपरिषद अठ्ठावीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली नगरपरिषद आहे त्या ठिकाणी परिमंडळ एकमध्ये आल्यानंतर त्याला यांना किमान वेतनाप्रमाणे एकवीस हजार सातशे रुपये पगार मिनिमम मिळणं हा अत्यावश्यक आहे हा शासनाचा परि शासनाचा राजपत्रानुसार आहे आमची एवढीच एक मागणी आहे की यांची पगारवाढ व्हा पगारवाढ व्हावी यांना शासकीय सुट्ट्या व शासकीय लाभ मिळावा समावेशन झालेले सगळे कर्मचाऱ्यांचं समावेशन झालं परंतु ज्याच्या आधारावर नगरपालिका नगर परिषद नगरपंचायत नगर व साधारणतः शहर शहरची स्वच्छता होते त्या सफाई कर्मचाऱ्यांना समावेशांमध्ये दौडण्यात आलेले परंतु चला ठीक आहे की समावेशन प्रक्रिया ही उशिरा होते तरी यांचा निर्वाह होण्यासाठी यांचा तेवढा पगार तरी द्यायला पाहिजे एवढी शासनाला व नगर मुख्य अधिकारी राजेंद्र सोनवणे साहेबांना आम्ही माननीय मुख्याधिकारी राजेंद्र सोनिया साहेबांना आम्ही मागणी करतो की आमची मागणीकडे त्यांनी लक्ष द्यावे व माननीय पालकमंत्री साहेब व आमच्या आम मा जगा जिल्ह्यातले जे बी वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडेही मागणी करतो की यांची पगाराकडे लक्ष देऊन यांचा निर्वाह करण्यात यावा भूमिका काय आमची पुढची भूमिका अशी राहणार की आज तीन वाजल्यानंतर निवडणूक आयोग जर आचारसंहिता लागू करतील तर आम्हाला संपाचा संविधानाच्या आधारानुसार आम्हाला संपाचा अधिकार राहणार नाही आहे परंतु आम्ही परत हा संप तात्पुरता स्थगिती करून पुढं याच्यापेक्षा मोठी भूमिकेत जाऊ आणि आमच्या जेवढे कर्मचारी आहे तेवढे सर्वे कर्मचारी आमच्याकडे येणारा जो बी प्रतिनिधित्व असेल त्याला ते आम्ही एकच मागणी करू की पहिले आमची पगार वाळका त्यानंतर आम्हाला वोटिंग बुथवर घेऊन जा तुम्ही वोटिंग करण्यासाठी जय भीम जय वाल्मी मी अखिल भारतीय सफाई कामगार संघटना महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संतोष बाबू थामेत